मतलब खरीदा है पोतने के लिए.
मुझे बहुत मुझे बहुत अच्छा लगा, मुझे बहुत अच्छा लगा.
कैसे
ये इतना मस्त लग रहा है ना ऐसे, बहुत मस्त लग रहा है.
वो बुलाती है मगर जाने का नहीं.
जाने का ना. <laughs>
सर्कल देखो कितने हैं, क्लियरली दिख रहे हैं.
बारीक झाली माझी आयब्रो.
सारे लोग आईब्रो करके खूब खुश दिखते हैं, बट यहाँ पर देखो डार्क सर्कल्स. इतना हाँ ना, रात को इतना एडिटिंग करती है तभी भी आप सब्सक्राइब लाइक नहीं करते यार.
एडिटिंग करून करून झालेलं आहे ते मोबाईल. हा, एडिटिंग करून काय फायदा नाही आहे, चांगलं कंटेंट असायला पाहिजे.
अरे यार, आपके लिए ये मम्मी बीमार होती है यार. वो देखो यार, डार्क सर्कल भी आ चुकी है, आप सब्सक्राइब नहीं करते क्यों भाई?
हाँ, सब्सक्राइब करेंगे ना, उनको अच्छा लगेगा तो करेंगे, है ना? उनको अच्छा नहीं लगेगा.
और उसके लिए पहले मैं आना पड़ेगा वीडियो में, तभी आपको अच्छा लगेगा ना.
हाँ, तू यावं लागेल, बरोबर. Hello family, breaking news, breaking news, breaking news. तर काय आहे ब्रेकिंग न्यूज? आम्ही मिशोवरून काही प्रोडक्ट्स मागवलं होतं. पहिला आयटम, मिशोवरून आम्ही काही प्रोडक्ट मागवलं होतं गणपती डेकोरेशनसाठी, तर ते आलेले आहे.
मैं करना
ते बघू आता कसे आलेले आहे.
निकालना
ॲक्च्युली आम्ही ओपन करून बघितलेलं आहे, तरी तुम्हाला दाखवायचं होतं मला.
सेकंड प्राइज एकदम हल्का है, एक उंगली से उठा लोगे, एक उंगली से उठा लोगे यार, बट ये उठाने के जैसा है नहीं. निकालो
हळू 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 हळू.
अभी इसका भी हम देखेंगे कैसे करते हैं एडवेंचर. अभी आपको मेरे को चार जगह देखे होंगे आपने मेरे को अभी, तो अभी इसमें भी देखूंगा आप मेरे को चार जगह.
सोड सोड सोड.
लगता तो ये मैं देखता हूँ आपको चार जगह भारी लगेंगे. ये तो यह सामान सिर्फ गणपति के लिए चाहिए, कुछ त्योहार को यूज होगा ये और गणपति को यूज होगा, क्योंकि आपको पता है ना अभी गणपति जी 11 दिन आ रहे रहने को. अब वो मेरे फेवरेट बप्पा है.
1 2 3 4 5 6.
तो
बहुत मस्त लग रहा है.
गाइस एक बार लगा के देखते हैं, मतलब बैठेगा कि नहीं उतना. यहाँ पर गणपति,
कुठं दाखवणार आहे आता? हळू हळू हळू.
अरे आना, मदद करना, पकड़ इसको यहाँ से. अच्छा ऐसे यहाँ पर देखो, इधर इधर सरक सरक इधर. हाँ, यहाँ से पहले से एक गणपति बप्पा है, अभी इनका एक दोस्त.
इधर देखो तो लग रहा है वो, मुझे बहुत पसंद आया.
अरे वीडियो निकाल तो हम कुछ बोल.
अरे व्हिडिओ चालू आहे.
हाँ, तो अभी यहाँ पर एक गणपति बप्पा पहले से ही, अभी इनका भाई आने वाला है, भाई या दोस्त कुछ भी ले लो.
Actually I love it.
तो बात करने के लिए या गणपति बप्पा के लिए?
अरे गणपती बाप्पासाठी आणलेलं आहे, बाल्कनीत पण लावता येतं त्याला.
ओके, अभी हम निकालेंगे थर्ड प्राइज.
थांब ना, ते पण बघू ना.
मेरे को तो सिर्फ इस प्राइज का वेट हो रहा है. ये प्राइज में तो अपना कुछ है ही नहीं, सब मम्मी का है.
थर्ड पीस हमने 4 पीस खरीदे।
हळूहळू
गाइस देखते हैं कितने कलर का गिफ्ट है।
6 6.
तर हे हँगिंग लटकन टाईपमध्ये आहे, जे की गणपती डेकोरेशनसाठी मी मागवलेलं आहे. आणि मी एकही प्रोडक्ट असं नाही आहे की जे मला वाईट भेटले. मग एवढे भारी प्रोडक्ट आहेत ना, लिटरली ह्याची गोल्डन फिनिशिंग एवढी भारी आहे ना, एकदम सॉफ्ट स्मूथ. थोडंसं वाटलं मला की असं थोडंसं पैसे जास्त गेलेले, पण क्वालिटी काहीच खराब नाही आलेली आहे. डोरमेट असो किंवा मनी प्लांटचा तो प्लांट, तो तर एवढं सुंदर आहे ना, एक नंबरवर आहे तो माझा प्रोडक्ट. सेकंड नंबरवर हा आहे, म्हणजे सगळेच एक नंबरवर आहे, सगळं सगळं एकदम भारी आहे प्रोडक्ट. आणि रिजनेबल प्राईजमध्ये पण आहे, कारण मी मार्केटमध्ये पण गेलेले आहे, तर मी तिकडे विचारले, खूप कॉस्टली आहेत. 30 रुपीजचा तर फक्त एक फुलाचं हे दिलेलं आहे त्यांनी, म्हणजे त्याच्यामध्ये खूप खूप महाग आहेत. आणि हे कॉफी स्क्रब आहे, थोडंसं व्हिडिओ ब्लर झालेला आहे. आता ते पण मी रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते कधी, आता गणपतीची साफसफाई करूया आपण, त्यानंतर आपल्या स्वतःला रिफ्रेशमेंट करूया, मग त्यावेळेला मी ही कॉफी स्क्रब यूज करणार आहे. तसं मी ह्याच्या रिव्ह्यू वगैरे पाहिले होते की यूट्यूबवरती की चांगलं आहे, म्हणजे की चला ठीक आहे. आणि कितीला 106, ऑलमोस्ट 106 रुपयेचा आहे तो. आणि मला असं वाटत नाही की काहीतरी महाग आहे म्हणून, कारण जेव्हा पार्लरमध्ये तुम्ही जाता ॲट ए टाईम 500 ते 600 रुपये फक्त फेशियलसाठी, आणि एकदा कोणतंही वापरलं चीज तर ते काही स्किन चांगली होत नाही, त्याला सारखं सारखं वापरावं लागतं. त्यापेक्षा की आपणच 106 रुपयेचा हे काही जास्त महाग नाही आहे मला असं वाटते, पण तुम्ही ट्राय करायला पाहिजे. म्हणजे मी तर ट्राय करणारच आहे ऑब्व्हियसली, पण पार्लरमध्ये जाण्यापेक्षा घरीच काहीतरी आपण यूज करायला पाहिजे. कॉफी स्क्रब तसं हेल्दी असतो, चांगला असतो, केमिकल्स वगैरे माहिती नाही आता त्याचा रिझल्ट कसं असणार आहे. आता हे नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे. नेक्स्ट डे आम्ही जाणार आहे गणपती. तसं ते डेकोरेशनचे जे सामान आले ते आधीच आले होते. आता आम्ही जाणार आहे गणपती बघण्यासाठी.
चला मी आता पार्लरला जाणार आहे, कारण सर्वात आधी पार्लर करून घेते मी, कारण माझे आयब्रो खूप खूप वाढलेले आहेत, खूप बेकार दिसत आहे.
गणपती
तर पार्लरचं एकदा काम संपलं आणि मग परत इकडून आल्यावर मला गणपती ऑर्डर करण्यासाठी जायचं आहे, म्हणजे गणपती बघून येऊया. मुलं पण म्हणताय की नाही चला चला, मग आज सुट्टी आहे तर उगा जाऊन येऊया आपण. तर पार्लर मग गणपती दोन काम झाले की त्यानंतर मग मी घराची साफसफाई करणार आहे, कारण गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत आणि माझ्या घरात 11 दिवसाची गणपती मी बसवते. तर घर क्लीन असलं की आपल्याला पण चांगलं वाटतं, त्यानिमित्तानं घरची साफसफाई पण होऊन जाते. तर 1-2 दिवसामध्ये मी घरची साफसफाई करून घेणार आहे आणि त्यानंतर मग आपली पूजा वगैरे परत चालू राहणार आहे. तर आता मी जाणार आहे पार्लरला आणि त्यानंतर मार्केटचा मी आज ब्लॉग काढणार आहे. ट्राय करणार आहे घेऊन जाऊ मोबाईल. तसं माझे मिस्टर मला अलाउड करत नाही, कारण आपण घेऊन जायचं चोरी होऊन जाते, मग थोडंसं भीती वाटते, मग असं प्रॉपर शूट करावं लागतं. तरी पण मी ट्राय करणार.
कारण तिकडं गणपती वगैरे कोणतं मी सिलेक्ट केलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. चला आपल्या ब्लॉग कंटिन्यू करूया आपण. आणि व्हिडिओवरती पहिल्यांदा आलेला आहे, पहिल्यांदा बघत आहे तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला तुमची जेवढी एक्सपेक्टेशन्स आहे ना त्याच्यापेक्षा जास्त मी चांगलं कंटेंट आणि व्हिडिओ माहिती जे काही आहे इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करणार आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. चला.
खूप भारी आहेत एकदम. मला तर प्रोडक्ट सगळे चांगले वाटलेले आहेत. आता मी जाणार आहे गणपतीसाठी. एकदा जाऊन बघून बुक करून आलं की मग त्या दिवशी काही टेन्शन राहणार नाही आहे का नाही. त्यासाठी म्हणले की चला ठीक आहे जाऊया आपण. समर्थ घरी बसलेला आहे, पण त्याआधी माझा आज दोन कामं होते माझे. एक तर पार्लर होता आणि दुसरा गणपती बुकिंगचा होता. पार्लर पण खूप महत्त्वाचा आहे, कारण नंतर मग घाईघाईमध्ये अजिबात होणार नाही. त्याच्यामुळे म्हणलं की आधी पार्लर हे करूया, नंतर घराच्या साफसफाई पण मला करणार आहे, कारण बाप्पा येणार आहे. तर थोडीशी क्लिनिंग केलं ना तर आपल्याला पण चांगलं वाटतं. 11 दिवस बाप्पा आपल्या घरी राहणार, आपण पूजा आरती करणार, तर घर स्वच्छ असलं की आपलं मन पण प्रसन्न राहणार आहे, है ना, आणि बाप्पाला पण चांगलं वाटणार आहे. त्यामुळे घरची साफसफाई पण मी करणार आहे. आणि त्यानंतर मग मी घरातल्या घरात जे क्लीनअप आहे, जे स्क्रबिंग वगैरे आहे ते मी घरच्या घरी करणार आहे. पण फक्त माझा प्रॉब्लेम असतो आयब्रोजचा आणि अपर लिप्स वगैरे पण मी फोरहेड, अपर लिप्स वगैरे सगळं घरीच करते. तर ते पण तुमच्यासोबत शेअर करणार की कसं करायचं.
और
चालू कर.
झालेत आता eyebrow. Okay, complete, first task complete. आता आम्ही जाणार आहे गणपती बघण्यासाठी. तर गणपती आपण जाऊया, बघूया, बुक करून येऊया. कोणती गणपती बघूया आता तिकडे गेल्यावर कशा गणपती आहेत. गेल्या वर्षी मी जे घेतली होती गणपती, माझी तशी गणपती नॉर्मल राहते, जास्त मोठी नसते माझी गणपती. तर आता जाऊया. बसलेले आहेत मुलं आणि थोडासा बारीक हो गया है, शेप जो है ना उसकी बारीक हो गई है. ठीक आहे, जाऊ दे आता, काय करणार.
तुझी पोरगी.
अभी हम जाएंगे गणपति बुकिंग करने को.
हां, गणपती बुकिंगसाठी जाणार आहे आम्ही.
और अभी मेरा भाई नहीं आया है, हमेशा आता है.
माझं काढ, तुझं काढ.
फोन लेने को मेरा भाई आया था, इसलिए हम गणपति.
मार्केटवरती निघाला तर किती सुंदर असं वाटतं ना. फेस्टिवलची मजाच ही आहे की बाहेर पण निघालं ना तर एवढं सुंदर असं वाटतं ना. सगळं डेकोरेशनचे आयटम्स म्हणजे जे काही आहेत किंवा फुलं आहेत त्याच्याने सगळ्यांनी गणपती डेकोरेशन, फळ फ्रूट आहे, त्याच्याने मार्केट एवढं गजबजलेलं दिसून येतं ना फेस्टिवल सीझनमध्ये. तर असं वाटावं की फक्त नेचरच बघायला पाहिजे. नेचर एवढं खूप सुंदर दिसून येतं आणि खरंच मला लिटरली खूप खूप छान वाटत होतं. आणि गणपती तर बघायला काय असं एवढं कन्फ्युजन होत होतं. काही जास्त लांब नाही आहे, खूप जवळ आहे आमच्या घरातून, जास्त लांब नाही आहे. मग एवढं असं वाटत होतं की काय बघायचं आणि कोणती घ्यायची काय, खूप खूप कन्फ्युजन होत होतं त्याच्यामध्ये. एवढ्या प्रकारच्या आणि किमती तर तसं वाढतच आहे वर्षी दरवर्षी.
तर कन्फ्युजन खूप जास्त होत होतं की काय घ्यावं क्या काय नाही म्हणून. तसं मी सरप्राईज ठेवलेलं आहे तुमच्यासाठी ते. ज्या दिवशी बाप्पा येणार त्या दिवशी मी माझे बाप्पाची मुंह दिखाई करणार आहे, मग त्या दिवशी तुम्ही बघून घ्या. तर गणपती तर तसं एकापेक्षा एक होते, खूपच सुंदर होते ते. बघा किती छान असं वाटत आहे की काय काय घेऊ म्हणून असं. छान आहेत गणपती, पण तेवढी साईज मोठी नाही आहे आणि आपल्याला काही तेवढी मोठी लागत पण नाही, एव्हरेज साईज होती. आता ही पण आवडली होती आम्हाला, पण विचारलं त्यांना की थोडंसं प्राईज खूप जास्त सांगितलं त्यांनी आणि तेवढं म्हणजे हां ओके होती ती, श्रीची पसंतची होती ॲक्च्युली. मग त्याचं म्हणणं होतं की नाही माझ्या पसंतीचं घ्या म्हणून. मग थोडंसं एकदा विचारून घेतलं की किती आहे काय नाही म्हणून. नंतर म्हणलं की चला दुसरीकडे आहेत तो पण बघून येत, कारण हा फर्स्ट दुकानच होता जिकडं आम्ही बघितलं. मग असं वाटतं ना आपल्याला पहिल्या दुकानामध्येच बघितलं आणि घेतलं असतं ना, एक ह्युमन टेंडन्सी. नाही फक्त बायांची टेंडन्सी असते तसं, माणसाचं तर काही नसतं. माणसं असतं की चला पटकन घ्या आणि निघा, त्यांचे चॉईसेस वगैरे बघणं काहीच नसतं त्यांचं. आपलंच असतं की नाही आता तर एकच दुकान पाहिले, नेक्स्ट बघू नेक्स्ट बघू, अजून एवढे दुकान आहे त्यांच्यामध्ये अजून चांगलं असेल. मग हे बोर होऊन बसून गेले. ते म्हणले की नाही आता तुम्ही बघून घ्या आणि फिक्स फायनलाइज केलं की मग मला बोलून घ्या. मग ते तर बसून गेले तिकडे निवांत खुर्चीवरती आणि मी आणि श्री आम्ही दोघे बघितलो. समर्थ घरी जा बसला होता, थोडंसं माहिती नाही त्याचा मूड काय डिस्टर्ब झाला होता, तो आला नाही बाहेर. मग ठीक आहे म्हणून आम्ही तिघे पण आलो. तर गणपतीचे जे स्टॉल वगैरे लावलेले खूप छान मस्त लावलेले आहेत एकदम. आणि श्रीची नौटंकी चालू आहे इकडे, नाही माझी अशी व्हिडिओ काढ, माझी तशी व्हिडिओ काढ म्हणून. आणि बघा ना किती सुंदर असं वाटतं की काय घेऊन येऊ की पूर्ण मार्केट घरी घेऊन येऊ असं वाटत होतं. एवढं सुंदर गजबजलेलं आहे. पण हां सगळ्यांचे किमती खूप जास्त वाढवलेले दाखवतात. तुम्ही जर एखाद्या मोठ्या मार्केटमध्ये जर जात आहे त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की ऑनलाईन पण खूप चांगले प्रोडक्ट्स भेटत आहे आता, कारण आता मी मिशोवरून मागवलेलं आहे. म्हणजे गेल्या वर्षीचे पण आहेत भरपूर प्रोडक्ट्स. आता मी तो पण माझा जे बॉक्स आहे ना अलमिरा, तो मी काढणार आहे की त्याच्यामध्ये काय काय खजिना लपलेला आहे. भरपूर डेकोरेटिव्ह आयटम्स मी दरवर्षी घेते आणि ते गोळा करून ठेवते, म्हणजे कसं वापरलं जातं. मग असं वाटतं ना आपलं की प्रत्येक वर्षी आपण नाही नवीन काहीतरी यूज करू. तर आता मी माझं जे खुफिया खजाना आहे ते काढणार आहे आणि त्याच्यामध्ये तसं मी ह्या वर्षीचं एकदम सिम्पल आणि सोबर ठेवणार आहे असं. त्यासाठी म्हणलं की आधी बघूया की तसं आयटम मी हे काही घेतलेलं नाही आहे डेकोरेशनचे, कारण की घरी आहे ते आधी चेकआउट करते आणि त्यानंतर मग इकडे येऊन बघते. असं वाटलं की नाही कमीपणा आहे, काहीतरी ॲड ऑन करावा लागणार आहे, मग त्यावेळेला परत येऊन मग घेऊन जाणार आहे. तर तुम्ही गणपती बुक केला असाल I hope, कमेंटमध्ये जरा नक्की सांगा मला कोणती गणपती तुम्ही बुक केलेली आहे. दगडूशेठ, लालबागचा राजा, त्याच्यामध्ये बी माहिती नाही किती किती प्रकार आहे, आम्हाला तर दोन चारच माहिती आहे त्याच्यामध्ये, बाळकृष्ण वगैरे. आणि डेकोरेशन काय काय कितीपर्यंत आलं, कुठंपर्यंत आलं तुमचं मला सांगा नक्की. खूप चांगले चांगले डेकोरेटिव्ह आयटम्स वगैरे होते इकडे, असं वाटत होतं खरंच की काय घेऊ म्हणून. होते घरी तरी पण वाटत होतं, पण म्हणलं नंतर की नाही चला जास्त हे करणं पण गरजेचं नाही आहे, कारण आहेच यूजच करतो आपण वर्षातून एकदा ते ॲट अ टाईम.
तसं दिवाळीला वगैरे पण हे यूज होतातच. एरवी पण आपण डेली पण घरला दाराला लावलं तर सुंदरच दिसणार आहे. आलो घरी आणि भेळ बनवत आहे साहेब. बघूया ह्यांच्या हाताची भेळ कशी बनले. चला बघूया कसं बनवलेलं आहे भेळ आणि त्याची रेसिपी.